भारताची एकशे तीनावी घटनादुरुस्ती, आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकांना E W S आरक्षण. भारताच्या संविधानातील एकशे तीनावी घटनादुरुस्ती, जी आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटक Economically Weaker Sections E W S आरक्षण म्हणून ओळखली जाते, जानेवारी दोन हजार एकोणीसमध्ये लागू झाली. या दुरुस्तीचा मुख्य उद्देश आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या नागरिकांना शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये दहा टक्के आरक्षण प्रदान करणे हा होता. घटना दुरुस्तीची प्रमुख उद्दिष्टे: आर्थिक समानता. समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकांना, जे एस सी सेंट किंवा ओबीसी प्रवर्गात समाविष्ट नाहीत, मुख्य प्रवाहात आणणे. सामाजिक न्याय. आर्थिक मागासलेपणामुळे ज्यांना संधी मिळत नाही त्यांना आरक्षण देऊन सामाजिक न्याय सुनिश्चित करणे. शिक्षण आणि रोजगारात संधी. शिक्षण संस्था आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये समान संधी उपलब्ध करून देणे. घटना दुरुस्तीतील महत्त्वाच्या तरतुदी. या दुरुस्तीने भारतीय संविधानातील दोन महत्त्वाच्या कलमांमध्ये बदल केले. अनुच्छेद पंधरा सहा. सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकांसाठी E W S शिक्षण संस्थांमध्ये खाजगी संस्थांसह अल्पसंख्याक संस्था वगळता आरक्षणासाठी विशेष तरतुदी करण्याचा अधिकार दिला. अनुच्छेद सोळा सहा. राज्यांना सार्वजनिक सेवांमध्ये E W एससाठी दहा टक्के आरक्षण लागू करण्याचा अधिकार दिला. हे आरक्षण अनुसूचित जाती एस सी, अनुसूचित जमाती एस टी आणि इतर मागासवर्गीय ओबीसी यांच्यासाठी असलेल्या पन्नास टक्के आरक्षणाच्या वर अतिरिक्त असेल. आरक्षणासाठी पात्रता निकष. केंद्र सरकारने E W S आरक्षणासाठी काही निकष निश्चित केले आहेत, जे खालीलप्रमाणे आहेत. वार्षिक कौटुंबिक उत्पन्न. अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रु आठ लाखांपेक्षा कमी असावे. कृषी जमीन. कुटुंबाकडे पाच एकर किंवा त्याहून अधिक शेतजमीन नसावी. निवासाची जागा. कुटुंबाकडे अधिसूचित नगरपालिका क्षेत्रामध्ये एक हजार चौरस फूट किंवा त्याहून अधिक निवासी फ्लॅट नसावा किंवा अधिसूचित नसलेल्या क्षेत्रांमध्ये शंभर चौरस यार्ड किंवा त्याहून अधिक निवासी भूखंड नसावा. आरक्षणासाठी या निकषांची पूर्तता करणाऱ्या व्यक्तींना उत्पन्न आणि मालमत्ता प्रमाणपत्र, इन्कम अँड ॲसेट सर्टिफिकेट सादर करणे आवश्यक असते. परिणाम आणि कायदेशीर आव्हान. या दुरुस्तीला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले होते. याचिकाकर्त्यांनी दावा केला की हे आरक्षण इंदिरा साहनी प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या पन्नास टक्के आरक्षणाच्या मर्यादेचे उल्लंघन करते. मात्र सर्वोच्च न्यायालयाने नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये पाच ते शून्यच्या बहुमताने या घटना दुरुस्तीला वैध ठरवले. न्यायालयाने असे मानले की E W S आरक्षण हे एक वेगळे आणि नवीन आरक्षण आहे, जे पन्नास टक्केच्या मर्यादेत येत नाही, कारण ते सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणावर आधारित नाही, तर केवळ आर्थिक मागासलेपणावर आधारित आहे. ही घटना दुरुस्ती भारताच्या आरक्षण धोरणात एक महत्त्वपूर्ण बदल दर्शवते, कारण ती पहिल्यांदाच आर्थिक स्थितीला आरक्षणाचा आधार मानते.